तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परत भेटलेलो आहे आणि पाठीमागं तुम्ही बघताय इथं महत्त्वाचं काय आहे की वैकल्पिक विषय म्हणून समाजशास्त्राचीच निवड का करावी हा क्वेश्चन मार्क दिलेला आहे. त्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं म्हणजे कोणताही ऑप्शनल निवडत असताना विद्यार्थ्यांपुढं असंख्य प्रश्न निर्माण होतात. नेमका ऑप्शनल कोणता निवडायचा आहे, समाजशास्त्राचीच निवड का करावी, हा विषयासोबतच आपण इतर म्हणजे कोणताही विषय निवडत असताना तुम्ही कोणत्या निकषाचा वापर करायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आजचं लेक्चर खूप महत्त्वाचं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की ऑप्शनल हा पाचशे मार्काला आहे आणि राज्यसेवेच्या निकालामध्ये ऑप्शनलची भूमिका खूप महत्त्वाची असते. तर आपण एका एका मुद्द्याच्या दृष्टिकोनातून विश्लेषण करूया. महत्त्वाचं म्हणजे नेमकं काय, ऑप्शनलचा जेव्हा आपण विचार करतोय पहिलाच मुद्दा काय लक्षात ठेवा, कोणताही ऑप्शनल निवडत असताना निवडलेल्या विषयाच्या अभ्यासक्रमाची व्याप्ती किती आहे हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा तुमच्या पुढे आता खऱ्या अर्थानं दोन तीन विषय असे आहेत की ते ऑप्शनल म्हणून मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालताना दिसत आहेत. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपण जेव्हाही ऑप्शनल निवडतो तर आपण यू पी एस सीचा विचार करतो, त्या दृष्टिकोनातून आपण ऑप्शनल निवडतो. पण इथं एक महत्त्वाचं असं आहे की निवडलेल्या विषयाच्या अभ्यासक्रमाची व्याप्ती किती आहे. तुलना जर केली आपण तर कोणताही ऑप्शनल निवडत असताना त्या अभ्यासक्रमामध्ये पहिला आणि दुसरा पेपर असतो. मग दोन पेपरचा जर विचार केला, कोणताही ऑप्शनल निवडा, तर पहिल्या पेपरमध्ये एक सैद्धांतिक मांडणी असते आणि मग सैद्धांतिक मांडणीच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी विचारवंतांची मांडणी मोठ्या प्रमाणामध्ये असते. मग तुम्ही कोणताही ऑप्शनल निवडला त्यासाठी पहिलं गणित म्हणजे पहिला निकष काय असेल तर त्या अभ्यासक्रमाची व्याप्ती किती, म्हणजे अभ्यासक्रमाची व्याप्ती हा जर घटक बघितला किती आहे व्याप्ती, तर जर समाजशास्त्राचा विचार केला तुम्ही, समाजशास्त्र हा तुम्ही ऑप्शनल म्हणून निवडलेला आहे, तर समाजशास्त्राच्या अनुषंगाने जर विचार केला तर पहिला जो पेपर आहे यामध्ये दहा घटकांचा अभ्यास आहे आणि दुसरा जो पेपर आहे यामध्ये पंधरा घटकांचा अभ्यास आहे. असा एकूण जर विचार केला तर या ठिकाणी आपल्याला पंचवीस घटक अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून आहे. पण यामध्ये सुद्धा एक महत्वाचा असा आहे की जो पहिला घटक आणि दुसरा घटक आहे ह्या दोन घटकांचा जर विचार केला तर या ठिकाणी बघा चार घटक असे आहेत की ते सारखे आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं एकूण जर ह्या पंचवीस घटकाचा विचार केला तर तुम्हाला एकवीस घटकांचाच अभ्यास करायचा आहे. आणि या ठिकाणी विचारमंताचा जर म्हणाल तुम्ही समाजशास्त्रामध्ये, तर समाजशास्त्रामध्ये विचारवंत जर म्हटले तर पहिले पेपर जे आहे त्या ठिकाणी पाच विचारवंत आहेत. सेकंड पेपर जे आहे त्यामध्ये भारतीय विचारवंत जे आहे त्यामध्ये तिघ जण आहेत. मग त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर सात आठ विचारवंतांचाच फक्त अभ्यास करायचा आहे आणि इतरांच्या तुलनेमध्ये तिथं फक्त पंचवीस घटकांचा अभ्यास आहे, पंचवीस पैकी फक्त एकवीस घटकांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. इतर अभ्यासक्रमाच्या तुलनेमध्ये इतर जर ऑप्शनल तुम्ही निवडला, कोणताही निवडा, त्यासोबत तुम्ही तुलना करा, तर त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर समाजशास्त्र हा योग्य विषय राहील. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा घटक आहे, विषयाचे संदर्भ साहित्य उपलब्ध आहे का. आता संदर्भ साहित्य उपलब्ध आहे का या संदर्भामध्ये सगळ्याच मुलांमध्ये संभ्रम असतो. त्याच्या पाठीमागे असं आहे की यू पी एस सी मध्ये हिंदीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये साहित्य आहे, मग जे मराठी माध्यमामधून मुलं तयारी करतात मग त्यांना सगळ्यात पहिला प्रश्न असा पडतो की साहित्य उपलब्ध आहे. मग बाकीच्या विषयाच्या तुलनेमध्ये जर समाजशास्त्राचा विचार केला तुम्ही तर समाजशास्त्रामध्ये तुम्हाला सांगतो संदर्भ साहित्य मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. फक्त ते संदर्भ साहित्य कसं आहे, मग आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये किती विद्यापीठ आहे, मग त्या विद्यापीठाचा विचार केला तर सगळ्याच विद्यापीठामध्ये समाजशास्त्र हा विभाग आहे आणि मग त्या विभागाच्या प्राध्यापकाने घटक वाईज जर नाही म्हटलं तर म्हणजे सगळ्यांचीच पुस्तकं जी आहेत मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. फक्त महत्त्वाचं असं आहे की संदर्भ साहित्य जरा विखुरलेलं आहे आणि मग त्याला एकत्र आणण्याचं काम जे आहे, जर तुम्ही समाजशास्त्र निवडला संदर्भ साहित्य मराठीमध्ये चांगले आणि दर्जेदार उपलब्ध आहेत, त्यामुळं त्याची काळजी करण्याचं काहीही कारण नाही. समा मराठीमध्ये सुद्धा सुंदर संदर्भ साहित्य उपलब्ध आहे. मग दुसराही कोणताही ऑप्शनल निवडत असताना त्याचं संदर्भ साहित्य दर्जेदार ज्याला म्हणतात, दर्जेदार दर्जेदार संदर्भ साहित्य उपलब्ध आहे का, तर समाजशास्त्राचं तुम्हाला दर्जेदार संदर्भ साहित्य उपलब्ध पाहायला मिळेल. त्यानंतर काय, विषयाचे योग्य मार्गदर्शन उपलब्ध आहे का. आता हा जो विषय आहे या विषयाच्या अनुषंगाने योग्य मार्गदर्शन कशाला म्हणायचं हा एक प्रश्न सगळ्यांपुढे आहे. आता समाजशास्त्र जर तुम्ही ऑप्शनल निवडलेला असेल तर प्रत्येकाला असं वाटतं, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतो की समाजशास्त्र असा विषय आहे, तुम्हाला जर चांगलं संदर्भ साहित्य उपलब्ध असेल आणि तुम्ही सेल्फ स्टडी जर केली तर तुम्हाला सांगतो तुम्हाला दोनशे साठ पर्यंत सहज मार्क मिळतात. मग दोनशे साठ आणि मग आपल्याला तीनशेचा जर पल्ला गाठायचा असेल, इथं महत्वाचं काय, योग्य योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. तर योग्य मार्गदर्शन कशाला म्हणायचं हा एक मुद्दा महत्वाचा आहे. आम्हाला समाजशास्त्र बघितलं की आम्हाला असं वाटतंय की वाचल्याच्या नंतर आम्ही प्रश्नाचे सहज उत्तर लिहू शकतो, पण कोणत्याही विषय जो आहे त्याची एक शास्त्रीय भाषा असते. समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून तुम्हाला त्या प्रश्नांचे उत्तर लिहिले गेले पाहिजे. जीएसचा पेपर आणि समाजशास्त्राचा पेपर यामध्ये बरंचसं अंतर आहे. जीएसची मांडणी करत असताना वेगळ्या पद्धतीने मांडणी करावी लागते आणि समाजशास्त्राची मांडणी करत असताना त्याची वेगळ्या पद्धत, सामाजिक दृष्टिकोनातून कोणत्याही घटकांना तुम्हाला बघायचं असतं. मग इथं योग्य मार्गदर्शन महत्वाचं काय, मग त्याची भूमिकाच अशी की तुमच्यामध्ये सामाजिक दृष्टिकोन विकसित करणं हे त्याच्या त्याची भूमिका आहे. मग त्याची भूमिका जर त्यांना व्यवस्थित पार पाडली, मग योग्य मार्गदर्शन, मग ते निवडायचं कसं योग्य मार्गदर्शन, इथं प्रश्न काय आहे, समा म्हणजे कोणताही ऑप्शन निवडल्यानंतर योग्य मार्गदर्शक कशाला म्हणायचं, हा सगळ्यात मोठा क्वेश्चन मार्क आहे, हा प्रश्न आहे. इथं काय आहे, हा प्रश्नार्थक आहे, कशाला म्हणायचं योग्य मार्गदर्शक. मग त्या विषयामध्ये त्या माणसाचं किती योगदान आहे शास्त्रीय पद्धतीनं. एक लक्षात ठेवा की या ठिकाणी तुम्ही ऑब्जेक्टिव्ह परीक्षा देत नाही, तुम्हाला विश्लेषणात्मक मांडणी करायची आहे, प्रश्न विचारल्या जाणार आहेत. आणि मग समाजशास्त्रामध्ये मी प्रत्येक वेळेस सांगतो की तुम्ही जे दोन पेपर आहे, एक पेपर असेल दोन पेपर असेल, एक पेपरमध्ये असे चार प्रश्न असणार आहे आणि दोन पेपरमध्ये असे तीन प्रश्न. आपण असं गृहीत धरू तीन तीन जरी पकडले असे सहा प्रश्न असणार आहे. ह्या सहा प्रश्नांची मांडणी ज्या विद्यार्थ्याला येणार आहे तो तीनशे प्लस जाणार आहे. दोनशे साठ तर सगळ्याच विद्यार्थ्याला पडणार आहे. मग हे जे सहा प्रश्न आहे ह्या सहा प्रश्नाच्या अनु अनुषंगाने मार्गदर्शक तुम्हाला इथं कामी येणार आहे. कारण तीन घटक दोन घटकांना मिळून जर प्रश्न विचारला असेल तर त्या प्रश्नाची मांडणी किंवा त्याची डिझायनिंग कशा पद्धतीने केल्या गेली पाहिजे हे जे आहे ते हे तुम्हाला योग्य मार्गदर्शनाच्या माध्यमातून मिळणार आहे. मग मी ते प्रत्येक वेळेस एक उदाहरण देत असतो. त्याचा प्रश्न असा आहे की तुमचं उद्दिष्ट काय आहे? तीनशे तीनशे प्लस हे तुमचं उद्दिष्ट आहे. काय आहे? उद्दिष्ट आहे. हे काय तुमचं तीनशे प्लस हे उद्दिष्ट आहे. इथं महत्वाचं काय? साधने. तुम्हाला साधने निवडायची आहे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी. साधने झाल्याच्या नंतर महत्वाचं काय असेल? साधने आहे, परिणाम आहे आणि परिस्थिती आहे, आणि या ठिकाणी महत्वाचा कर्ता आहे. हे सगळ्या गोष्टीचा जर विचार केला, तीनशे प्लस आपलं काय आहे? उद्दिष्ट आहे. तुम्ही साधने कोणती निवडता? मग संदर्भ साहित्य, ज्याला संदर्भ ज्याला म्हणतात, संदर्भ साहित्य तुम्ही कसं निवडताय, मार्गदर्शक तुम्ही कसा निवडताय, परिस्थिती तुमच्याकडे किती वेळ आहे, आणि सगळ्यात महत्वाचं जर तुमचं तुम्ही साधने योग्य पद्धतीने निवडलेली असेल, त्याचबरोबर महत्वाचं तुम्ही करताय, करता म्हणजे नेमकं काय, तुम्ही स्वतः किती अभ्यास करताय, त्या ऑप्शनलला किती वेळ देता आहे, त्याचं आकलन कशा पद्धतीने करून घेताय, साधने चांगली आहेत, करता त्याच्या पद्धतीने मेहनत करतो, परिस्थिती चांगली आहे, तर तुम्हाला सांगतो हा जो परिणाम आहे ह्या तीन घट ह्या तीन घटकाचा परिणाम हा तीनशे प्लस येणार आहे. हे तिन्ही घटक महत्वाचे आहे. मग तुम्ही साधनामध्ये संदर्भ साहित्यच नाही की तुम्ही मार्गदर्शक कशा पद्धतीचे निवडताय. आणि तुम्हाला सांगतो तुम्ही जर मार्गदर्शक योग्य पद्धतीचे निवडले असेल, हे जे सहा प्रश्न विचारले जातात, पहिल्या पेपरमध्ये तीन प्रश्न आहे, दुसऱ्या पेपरमध्ये तीन प्रश्न आहे, ह्या सहा प्रश्नांची मांडणी ज्या विद्यार्थ्याला येणार आहे, तुम्ही स्वतः सेल्फ स्टडी केली, तुम्ही नोट्स रेफर केल्या, त्या पद्धतीने जर अभ्यास केला तर तुम्हाला सांगतो दोनशे दोनशे चाळीस ते दोनशे साठ पर्यंत मार्क पडतात. पल्ला आपल्याला काय तीनशे प्लस जायचं आहे, दोनशे साठ ते सहा जे प्रश्न सहा प्रश्न आहे हे तुम्हाला खऱ्या अर्थानं पन्नास मार्काचं सहकार्य करणार आहे. आणि स्पर्धा कुठं आहे? स्पर्धा या ठिकाणी आहे. आणि मग इथं महत्वाच्या मार्गदर्शकाची गरज आहे. तुमचं समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून तुमची विचार करण्याची प्रक्रिया तयार होते का, आणि ते तयार करून घेण्याचं काम खऱ्या अर्थानं मार्गदर्शकाचं आहे. त्यामुळं कोणताही तुम्ही ऑप्शनल निवडत असाल तर योग्य मार्गदर्शकाची निवड करा. त्यानंतर महत्वाचं काय, यू पी एस सी मध्ये त्या विषयाच्या निकालाची परंपरा पाहणं गरजेचं आहे.
ऑलरेडी तीन वर्षापासून अभ्यासक्रम बदलल्यापासून आपण बघतोय की यू पी एस सी मध्ये कोणताही ऑप्शनल जर बघितला त्याची जी निकालाची परंपरा कशी आहे हे पाहणं गरजेचं आहे. मग जे चार पाच विषय आहे म्हणजे अँथ्रोपॉलॉजी असेल, समाजशास्त्र असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, हे जे विषय आहे ह्या विषयामध्ये स्पर्धा असते. लोकप्रशासन असेल, समाजशास्त्राचा जर विचार केला आपण, मग अभ्यासक्रम कमी आहे, बरोबर आहे का नाही, विचारवंत कमी आहे, सैद्धांतिक मांडणी एवढी नाहीये. सेकंड पेपर जो आहे समाजशास्त्राचा म्हणजे भारतीय समाज आहे, संरचना आणि परिवर्तन, तुम्ही त्या व्यवस्थेमध्ये राहता, त्या व्यवस्थेच्या अनुषंगाने तुम्हाला फक्त थोड्याफार प्रमाणात प्रयत्न करायचा आहे. तुमचं कसोटी लागते समाजशास्त्रामध्ये पहिल्या पेपरला, जे विचारवंत आहे, विचारवंताचे सुद्धा सिद्धांत मानवी समाजाशी निगडीतच आहे. यू पी एस सी मध्ये महत्वाचं काय, समाजशास्त्राची निकालाची परंपरा चांगली आहे. तुम्ही दहा वर्षापासूनची जर निकालाची परंपरा समाजशास्त्राची पाहिली तुमच्या लक्षात येईल. बरेचसे विद्यार्थी समाजशास्त्राचे, समाजशास्त्रामध्ये फक्त एक अडचण आहे, समाजशास्त्र हे समजण्यासाठी खूप सोपं आहे, लिहिण्यासाठी समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून जर मांडणी केली तर तुम्हाला सांगतो तुम्हाला तीनशे प्लस जाता येतं. आम्ही जेव्हा एखाद्या प्रश्नाचं उत्तर वाचतो, एखादा प्रश्न वाचला की आम्हाला पटकन दोन मिनिटात कळतं की याचं उत्तर उत्तर असं असं यायला पाहिजे. पण जी एस ची मांडणी आणि समाजशास्त्राची मांडणी ह्या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. यू पी एस सी मध्ये समाजशास्त्राच्या निकालाची परंपरा चांगली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी पाहायचं काम नाही. त्यानंतर महत्वाचं काय, तो विषय मार्क देणारा आहे का, तो विषय मार्क देणारा आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे मला समाजशास्त्र आवड, एखाद्या विषयाची आवड आहे तुम्हाला, बरोबर आहे का ना, समजतं पण आवड आहे, समजते पण तो मार्क देणार आहे का. आमचं महत्वाचं काय उद्दिष्ट काय, तीनशे प्लस आम्हाला घेणं गरजेचं आहे. हे उद्दिष्ट आमचं साध्य होतंय का, मग तो विषय मार्क देणार आहे का. समाजशास्त्रामध्ये तीनशे वीस पर्यंत मार्क पडलेले आहे, दोनशे ऐंशी तुम्हाला सांग दोनशे ऐंशीच्या वरती सहज मार्क पडू शकतात. फक्त अडचण अशी आहे, मांडणी समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून तुमचे होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं समाजशास्त्र जर तुम्ही निवडलं तर शंभर टक्के तो मार्क देणार आहे. मार्क कमी, तुम्हाला सांगतो स्पर्धा चलती दोन तीन विषयामध्ये, एक नंबर दोन नंबर, लोकप्रशासन असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, समाजशास्त्र असेल, मानववंशशास्त्र असेल, मानसशास्त्र असेल, हे जे चार पाच विषय याच्यामध्ये स्पर्धा चलते. पण इतर विषयाच्या तुलनेमध्ये समाजशास्त्रामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचे मार्क पडतात, त्यामुळे समाजशास्त्राची निवड योग्यच असणार आहे. त्यानंतर तयारीसाठी किती कालावधी लागतो, आता हा प्रश्न जो आहे हा प्रश्न सगळ्याच विषयाच्या अनुषंगाने महत्वाचा, विद्यार्थ्यांसाठी महत्वाचा. एक लक्षात ठेवा, जे विद्यार्थी ऑब्जेक्टिव्ह मध्ये चार वर्षापासून पाच वर्षापासून तयारी करतात, ऑलरेडी त्यांचे जी एस जे आहे त्याची तयारी चांगली झालेली असते. दुसरा प्रश्न असा आहे की एखाद्या विषयाचं आकलन करून घेण्याची क्षमता त्यांची इतर इतरांच्या तुलनेमध्ये जास्त असते. आकलन करून एखादा विषय अभ्यासला त्याला अंडरस्टँड करण्याची जी क्षमता आहे, जे विषय चार वर जे विद्यार्थी चार वर्षापासून आठ वर्षापासून कुठेतरी पोस्टवरती आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून जर म्हटलं, त्यांनी जर समाजशास्त्र निवडलेलं असेल तर ते ती तुम्हाला सांगतो दोन महिन्यात, दोन महिने त्यांच्यासाठी खूप झाले, कारण ऑलरेडी त्यांचा बेस तयार झालेला आहे. जर नवीन विद्यार्थ्यांनी जर समाजशास्त्र निवडलेलं असेल तर कमीत कमी त्याला चार महिने लागतात. आणि मग चार महिने कशासाठी? त्याचं कारणच असं आहे की मग त्या विद्यार्थ्याच्या सगळ्या संकल्पना स्पष्ट होणं गरजेचं आहे. जर ह्या हे जो हा जो नवीन विद्यार्थी, हे जुने विद्यार्थी, हे जुने विद्यार्थी हे नवीन विद्यार्थी आहे. जर नवीन विद्यार्थ्याने नवीन विद्यार्थ्याने जर शॉर्ट नोट्सचा अभ्यासलाय तर तुम्हाला सांगतो तो समाजशास्त्रामध्ये मार्क घेऊ शकत नाही. कारण जुने विद्यार्थी जे आहे त्यांची आकलन क्षमता आणि नवीन विद्यार्थ्याच्या आकलन क्षमतेमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे मार्केटमध्ये शॉर्ट नोट्स आल्यात, नवीन विद्यार्थ्याला असं वाटलं की मी ह्या माध्यमातून मार्क घेऊ शकतो, ते शक्य नाही. तुमच्या जोपर्यंत संकल्पना स्पष्ट होत नाही, जोपर्यंत तुमची आकलन शक्ती त्या लेवलपर्यंत जात नाही, तोपर्यंत तुम्हाला सांगतो तुम्हाला कमीत कमी चार महिने द्यावे लागतात. चार महिन्यामध्ये समाजशास्त्र एकदम चांगल्या पद्धतीनं तयार होतो. मग कोणी म्हणून दोन महिन्यात होतो. दोन महिन्यात कोणत्या विद्यार्थ्यासाठी आहे? जे चार पाच वर्षापासून ऑलरेडी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, दहा दहा वर्ष झालेत काहींना, काहींना पोस्ट आहे. मग त्यांना त्यांच्यासाठी काय महत्वाचं की एखादं जर लेक्चर घेतलं आणि ते कसं मोठं असेल त्यांना असं वाटतं की हे खूप फापट फासारा सांगतायत. पण मुद्दा महत्वाचा असा आहे की जो नवीन विद्यार्थी आहे, ह्या नवीन विद्यार्थी आणि जुने विद्यार्थ्यांमध्ये तुम्हाला हा फरक पाहायला मिळतो. पण जे नवीन विद्यार्थी आहे त्यांनी पहिली गोष्ट समाजशास्त्राच्या संकल्पना स्पष्ट करून घेणं गरजेचं आहे. त्यांना कमीत कमी चार महिन्यामध्ये त्यांची तयारी होणार आहे. मग इथं मुद्दा महत्वाचा असा आहे की दोन हजार पंचवीस ची जी राज्यसेवा आता होणार आहे त्यासाठी कालावधी कमी आहे. मग कालावधी कमी असल्यामुळे तिथं जे जुने विद्यार्थी ते तयारी करतात, मग ते शॉर्ट नोट्स वापराच्या माध्यमातून ते स्पर्धेमध्ये उतरणार आहे. जर नवीन विद्यार्थी जे आहे यांनी जर दोन हजार सव्वीस ची तयारी करत असेल त्यांनी आतापासूनच ऑप्शनल विषयाच्या तयारी लागणं गरजेचं आहे. कारण तुमच्या हातामध्ये तुमचे पाचशे मार्क तयार होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर समाजशास्त्राला कालावधी किती लागतो? जे जुने विद्यार्थी ते दोन महिन्यात कंप्लीट करू शकतात, पण जे नवीन विद्यार्थी आहे त्यांनी कमीत कमी चार महिने तरी देणं गरजेचं आहे. त्यानंतरचा मुद्दा असा आहे, कोणताही अभ्यासक्रम जो आहे त्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने बघा जीएसच्या अभ्यासक्रमामध्ये त्या विषयाचं काय महत्व आहे, सामान्य अध्ययनामध्ये समाजशास्त्राची काय भूमिका आहे, जीएस मध्ये काय भूमिका आहे. जर समाज कोणताही असू द्या, म्हणजे पॉलिटिकल सायन्स घेतला तेही सांग तेच सांगतील की जीएस मध्ये ह्या विषयाची इतकी इतकी तुम्हाला मार्काला सहभागी होतो. पण समाजशास्त्राचा जर विचार केला आपण, ढोबळ मनाने समाजशास्त्राचा विचार केला ते लक्षात ठेवा, जो पहिला जीएस आहे भारतीय समाज, या भारतीय समाजाच्या अनुषंगाने कमीत कमी ऐंशी ते शंभर मार्काला तुम्हाला समाजशास्त्र या ठिकाणी मदत करतं. कारण त्याचं नावच काय भारतीय समाज. आपण जो सेकंड पेपर अभ्यासतो ऑप्शनल मध्ये भारतीय समाज संरचना आणि परिवर्तन, त्याच ठिकाणी खऱ्या अर्थानं तुमची चांगल्या पद्धतीने तयारी होती. म्हणजे तुम्हाला ऐंशी ऐंशी ते शंभर पर्यंत खऱ्या अर्थानं जी एस पहिल्यामध्ये तुम्हाला समाजशास्त्र मदत करतं. त्यानंतर जी एस टू मध्ये सामाजिक न्याय, सामाजिक न्यायाच्या संदर्भामध्ये जो घटक आहे त्या अनुषंगाने सुद्धा इथं तर तुम्हाला सत्तर ते ऐंशी शंभर मार्कापर्यंत तुम्हाला समाजशास्त्राची मदत होते. त्यानंतर जी एस थ्री मध्ये अंतर्गत सुरक्षा, त्यामध्ये सुद्धा साठ सत्तर मार्काला तुम्हाला समाजशास्त्राची म्हणजे मदत होते. आणि त्यानंतर जो नीतिशास्त्र नावाचा पेपर आहे ह्या पेपरमध्ये सुद्धा तुम्हाला सत्तरचे शंभर ते ऐंशी मार्काला समाजशास्त्राची मदत होते. आणि सगळ्यात महत्वाचा जो विषय आहे ज्या विषयाकडे लोक एवढं बघत नाही तो म्हणजे निबंधाचा पेपर. हा तुमच्या सगळ्यात महत्वाचं काय की निबंधाचे पेपर युपीएससीचे जर तुम्ही दहा वर्षाचे अभ्यासले तुमचं एक लक्षात येईल की एक तत्वज्ञानावरती एक निबंध असतो आणि एक सामाजिक राजकीय परिस्थितीच्या अनुषंगाने एक सामाजिक दृष्टिकोनातून एक निबंध असतो. मग जर तत्वज्ञानावरती जर निबंध विचारलेला असेल, एखाद्याचा कोड जरी विचारलेला असेल, मुद्दा महत्वाचा असा की तुम्हाला समाज व्यवस्थेचं जर आकलन व्यवस्थित झालेलं असेल तुम्ही निबंधाला त्या चांगल्या पद्धतीने राजकीय व्यवस्थेच्या म्हणजे सामाजिक प्रश्नाच्या अनुषंगाने एक निबंध शंभर टक्के असतो. जर तुमचं समाजशास्त्र असेल तर तुम्हाला या ठिकाणी महत्वाचं काय असेल, इथं सुद्धा सव्वाशे मार्काला समाजशास्त्राची तुम्हाला मदत होते. अशा पद्धतीने जर विचार केला की जीएस मध्ये समाजशास्त्र किती मदत करते तर या ठिकाणी आपण तीनशे ते चारशे मार्काला सांगितले, पण जर आपण विचार केला हे पाचशे मार्क आहेत तुमच्या ऑप्शनलचे आणि त्यामध्ये तीनशे जरी आपण विचार केला तर तुम्ही एक लक्षात ठेवा इथं आठशे मार्काची जी आहे तुमची जे साडे सतराशे मार्काची तुम्हाला लिहायची आहे त्याच्यामध्ये पाचशे मार्क तुमचे गेलेले आहे, रात्री साडेबाराशे मार्क, साडेबाराशे मधून महत्वाचं काय असेल तीनशे मार्क तुमचे समाजशास्त्र घेतले त्या ठिकाणी ते कटते, मग तुम्हाला आठशे नऊशे मार्काचीच फक्त तयारी करायची असते. एकूण जर विचार केला इतर विषयाच्या तुलनेत जर विचार केला समाजशास्त्र हा विषय का निवडायला पाहिजे तर या सगळ्या घटकांचा जर विचार केला अभ्यासक्रम सीमित आहे, संदर्भ साहित्य उपलब्ध आहे, मार्गदर्शक उपलब्ध आहे, त्याचबरोबर महत्वाचं काय असेल तर या ठिकाणी जीएस मध्ये समाजशास्त्राचं सुद्धा तुम्हाला कोणत्या कोणत्या ठिकाणी मदत होते हे सुद्धा आपण विश्लेषण केलेलं आहे. मग आपल्या क्लासच्या माध्यमातून जे आहे आपण ऑनलाईन बॅच आपली रेकॉर्डेड झालेली आहे, ऑनलाईन बॅच रेकॉर्डेड झालेली आहे. मग तुम्हाला त्या अनुषंगाने जर महत्वाचं जर म्हटलं तर तुमचं एक गोष्ट लक्षात येईल, या ठिकाणी हे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे इथं ऑनलाईन बॅच सुरू झालेली आहे. जे मुलं दोन हजार सव्वीस ची तयारी करतायत त्या अनुषंगाने महत्वाचे म्हणलं एकशे तीस लेक्चर जे आहेत आपले रेकॉर्ड झालेले आहे आणि त्या अनुषंगाने आपण एक क्रॅश कोर्स जे आहे हे जे नवीन जुने विद्यार्थी आहे त्यांच्या अनुषंगाने आपण रेकॉर्ड करायला सुरुवात केलेली आहे. जे विद्यार्थी समाजशास्त्राची तयारी करतात दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने त्यांनी समाजशास्त्र हा विषय ऑप्शनल निवडलेला आहे, त्यांनी आतापासून खऱ्या अर्थानं तुम्ही ऑनलाईन जरी बॅच घेतली त्यामध्ये सुद्धा विश्लेषणात्मक दृष्टिकोनातून ज्या पद्धतीनं ऑफलाईन शिकवलं जातं त्याच पद्धतीचं दर्जेदार तुम्हाला ऑनलाईनमध्ये मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं एकंदरीत जर विचार केला की समाजशास्त्राची निवड का करावी तर ह्या सगळ्या घटकांचा विचार करता तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की समाजशास्त्र जो आहे तुम्हाला इतर विषयाच्या तुलनेमध्ये मार्क देणारा आहे. त्यामुळं समाजशास्त्राची निवड ही जी आहे तुमची ती योग्यच असणार आहे. Thank you, धन्यवाद.